नमस्कार मित्रांनो, MPSC government job या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज एका नवीन सिरीजला सुरुवात करत आहे की या सिरीजमध्ये काय की जे आपले सर्वाधिक लोकप्रिय सुगम मराठी व्याकरण व लेखन हे आपले मो रा वाळिंबे सर आहेत, यांचं जे पुस्तक आहे या पुस्तकातील आपण या सिरीजमध्ये सर्व जे प्रश्न आहेत ते प्रत्येक चॅप्टर वाईज किंवा प्रत्येक प्रकरण वाईज मागे त्यांनी दिलेले प्रश्न आहेत त्या प्रश्नाचं सोल्युशन म्हणजे त्यांचं स्पष्टीकरण आणि ती प्रश्नाची उत्तरे आपण काय पाहणार आहे की जे प्रश्न आतापर्यंत प्रत्येक परीक्षेमध्ये आलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपण ही व्हिडिओ सिरीज एकही भाग याचा न चुकवता आपण ही व्हिडिओ सिरीज पाहायची आहे. मी या सिरीजमध्ये प्रत्येक चॅप्टरचे प्रश्न घेणार आहेत, तर आपण थोडाही वेळ न गमावता आपण या सिरीजला आपण सुरू करूया. आणि आपण या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर काही हरकत नाही, आपण या चॅनलला आता सबस्क्राईब करा. आणि याच्यामध्ये आपण काय आता टोटल प्रत्येक चॅप्टर जेवढे जवळपास 34 चॅप्टर आहेत तर याचे 34 विभागामध्ये ही व्हिडिओ सिरीज चालू करणार आहे. आणि हे आपल्या परीक्षेसाठी कुठल्याही परीक्षेसाठी काही अत्यंत महत्त्वाची सिरीज आहे आणि आपल्या सर्व परीक्षेमध्ये यातलेच प्रश्न हे येत असतात, त्यामुळे हे महत्त्वाचे त्या आपण पाहूया. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल नक्की लाईक करा आणि कुठल्या तरी एखाद्या ग्रुपवर तरी याला शेअर करण्यास अजिबात विसरू नका. आपल्या काही सूचना आणि कमेंट असतील तर त्यासुद्धा मला करण्यास अजिबात विसरू नका. मित्रांनो, आपला थोडा वेळ घेतला कारण की व्हिडिओ सिरीज चालू केली त्याबद्दल धन्यवाद. आपण आता यातील प्रश्न बघूया. पहिला प्रश्न आहे की जर आपण हे पुस्तक सोबत घेताना पुस्तकसुद्धा जवळ ठेवलं तरी काही हरकत नाही, वाळिंबे सरांचं त्यांच्यातले हे प्रश्न आपण घेतलेले आहेत. भाषा म्हणजे काय? तर पहिला प्रश्न आहे भाषा म्हणजे काय, तर भाषा हे संवादाचे साधन आहे. याचं उत्तर काय, तर भाषा हे कशाचं साधन आहे? भाषा हे संवादाचं साधन आहे. भाषा काय म्हणजे, भाषा म्हणजे काय की बोलणारा आणि ऐकणारा यांना जोडणारा पूल म्हणजे काय भाषा होय. आता आपल्याला माहित आहे की भाषेने विचार, भावना, कल्पना, अर्थछटा काय ह्या नेमकेपणे काय व्यक्त होत असतात. आता पुढचा प्रश्न बघूया, भाषा भाष. आता या ठिकाणी थोडं हे झालेलं आहे की मराठीमध्ये लिहिण्यामध्ये भाष, भाष हा धातूचा अर्थ काय? भाषा धातूचा अर्थ काय, तर भाष काय याचा अर्थ आहे भाष म्हणजे बोलणे. या धातूचा अर्थ काय, भाष म्हणजे बोलणे. मनुष्य प्राणी बोलण्याची भाषा किंवा हावभावाची भाषा आहे याची गणना काय नैसर्गिक भाषेत होतो. तर भाषा हा धातू हा जो आहे धातू हा संस्कृत धातूपासून हा भाषा नावाचा शब्द काय आलेला आहे. याचा अर्थ काय होतो की बोलणे किंवा बोलण्याचा व्यवहार करणे असं होतो किंवा आपल्या मनातील विचार काय बोलून दाखवणे असं होतं. आता पुढचा प्रश्न बघूया, मातृभाषा म्हणजे काय? मातृभाषा म्हणजे काय? आता ऑप्शन दिलेले आहेत यांनी की आपल्या कुटुंबातील म्हणजे पर्याय दिलेले आहेत, आपल्या कुटुंबात बोलली जाणारी भाषा किंवा आपल्या गावात बोलली जाणारी भाषा किंवा आपल्या शहरात बोलली जाणारी भाषा किंवा बाहेर बोलली जाणारी भाषा. तर मातृभाषा याचा अर्थ काय की आता आपण जर मराठी बोलत असेल आणि गावात जर सर्व हिंदी बोलत असतील तर याचा अर्थ ती मातृभाषा नाही. तर मातृभाषा म्हणजे काय की आपल्या कुटुंबात बोलली जाणारी भाषा म्हणजे काय मातृभाषा होय.
मातृभाषा म्हणजे काय की हे जे जे आपल्या घरात बोलली जाणारी भाषा म्हणजे काय, याला काय मातृभाषा म्हणतात. लहानपणापासूनच काय आपले आई वडील किंवा आजी आजोबा आपल्याला काय त्यांचे शब्द आपल्या कानावर पडतात आणि आपण ते ज्या भाषेत बोलतात तीच भाषा काय आपण बोलतो, म्हणून ती काय आपली मातृभाषा असते. कारण की मातृभाषेत काय आईचा सहवास असतो, लहानपणापासूनच आपल्याला ते त्या त्या भाषेमध्ये किंवा त्या त्या खानाखुणा काय आपल्याला शिकवतात. कारण की मूल जन्माला आल्यानंतर ते तर कुठल्या भाषेचं नसतं, त्यामुळे त्याला जी भाषा शिकवली जाते घरात तीच काय असते, मातृभाषा असते. आणि आपल्याला काय संस्कार हे आपल्या कुटुंबाद्वारे काय केले जातात. पुढचा प्रश्न आहे की रिकामी जागा यांनी कोणता ग्रंथ लिहिला. पुढचा सॉरी येथे एक शब्द लिहायचा राहिला की म्हाइंभट यांनी कोणता ग्रंथ लिहिला. तर म्हाइंभट जे आहे ते एक महानुभाव पंथाचे भक्त होते. त्यांनी काय महानुभाव पंथ होता तर त्यांनी काय लीळाचरित्र हा ग्रंथ लिहिला आहे. ज्ञानेश्वरी हा जो ग्रंथ आहे ज्ञानदेवांना लिहिलेला आहे. विवेक सिंधू हा जो ग्रंथ आपले आद्य कवी जे आहेत ते मुकुंदराज यांनी लिहिलेला आहे. तर म्हाइंभटांनी कोणता लिहिला आणि ज्ञानदेवांनी कोणता, ज्ञानदेवी आणि अमृता भवन हे काय ज्ञानदेवांनी काय लिहिलेलं आहे. म्हाइंभट हे कोणतं मराठीतील प्रारंभीच्या काळातील प्रसिद्ध ग्रंथकार होते. म्हाइंभट कोणतं हे महाराष्ट्रातील जे प्रसिद्ध ग्रंथकार आहेत, मराठी भाषेतील सर्वात प्रसिद्ध काय ग्रंथकार होते. पुढचा जो प्रश्न आहे, आद्य कवी मुकुंदराज यांनी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे. तर आपल्याला माहित आहे की लीळाचरित्र हा म्हाइंभटांनी लिहिला, विवेक सिंधू हा कोणाने लिहिला आहे, तर आद्य कवी जे मुकुंदराज यांनी काय विवेक सिंधू हा ग्रंथ काय लिहिलेला आहे. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ जो आहे तो ज्ञानदेवांनी लिहिलेला आहे. पुढचा जो प्रश्न आहे, महाराष्ट्राची राजभाषा कोणती आहे. आता सर्वांना माहित आहे की महाराष्ट्राची जी भाषा कोणती आहे, तर आपण महाराष्ट्र म्हणजे मराठी असल्यामुळे महाराष्ट्राची राजभाषा कोणती ही मराठी आहे. तर राजभाषा म्हणजे काय की राजभाषा म्हणजे भारताचं जे संविधान आहे, संविधानाच्या 8व्या परिशिष्टामध्ये काय 22 भाषा दिलेल्या आहेत. तर त्या 22 भाषेमधली कुठलीही एक जी भाषा आहे तिला राजभाषा असे म्हणजे ते राज्य त्या ठिकाणची किंवा तो देश त्याची राजभाषा म्हणून काय निवड करू शकतो. तर महाराष्ट्राची राजभाषा काय तर मराठी आहे. तर भाषेचा जर प्रश्न म्हटलं तर कलम 343 पासून तर 350 पर्यंत काय संविधानामध्ये कलमसुद्धा आहेत की जे भाषेनुसार काय त्यांचं वेगवेगळे कलम आहेत 343 ते 350 पर्यंत. याच्यासाठी काय भाषेचा आयोगसुद्धा होता, त्यातले BJ Kher हे आयोगाचे अध्यक्ष होते 1950 साली. तर असं महाराष्ट्राची राजभाषा आहे. गोव्याची राजभाषा ही कोकणी आहे, कर्नाटकची राजभाषा ही कन्नड आहे आणि संस्कृत ही आपली सर्वात जुनी भाषा आहे. संस्कृत ही भाषा काय सर्वात जुनी आहे, म्हणजे सगळ्या भाषांचं जर मूळ बघितलं तर ते आहे संस्कृत. संस्कृत नंतर प्राकृत, आपली मल्याळम, तमिळ, कन्नड ह्या सर्व ज्या भाषा काय ह्या संस्कृत किंवा हिंदी, प्राकृत ह्या सर्व भाषा काय या संस्कृतपासून उगम झालेला आहे.
विवा शिरवाडकर यांचे टोपण नाव कोणते आहे? विवा शिरवाडकर कोणाला म्हणतात? विवा शिरवाडकरचं नाव म्हणजे जे विस्तारित रूप आहे की विष्णू वामन शिरवाडकर. विष्णू वामन शिरवाडकर यांना अर्थातच हे नाव टोपण नाव आहे कुसुमाग्रज यांचं. कुसुमाग्रज यांचं नाव आहे विष्णू वामन शिरवाडकर, परंतु आपण सर्व त्यांना काय कुसुमाग्रज असे म्हणतात. आणि कुसुमाग्रजाबद्दल जर माहिती सांगायची तर त्यांचा जो जन्मदिवस आहे तो आहे 27 फेब्रुवारी. 27 फेब्रुवारी हा आहे, याला काय जागतिक मराठी भाषा दिन सुद्धा म्हणतात. हे जे प्रश्न मित्रांनो मी यात घेत आहे यातली माहिती जी आहे ते प्रत्येक परीक्षेमध्ये आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे आपण अजिबात स्किप करू नका आणि शेवटपर्यंत पहा आणि याचे जे सिरीजचे पुढचे व्हिडिओसुद्धा आपण ते नक्की पहा. तर कुसुमाग्रजाचा दिवस कोणता? 27 फेब्रुवारी हा आपण कोण जागतिक मराठी भाषा दिन म्हणून काय साजरा करतो. विदा, विदा म्हणजे काय तर विदा करंदीकर हे यांचं नाव, यांचं शॉर्ट फॉर्म काय आहे विदा आहे, विनायक दामोदर करंदीकर. पुढचा प्रश्न आहे आठवा की कोणता दिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो? तर आपण पाहिलं की जागतिक मराठी भाषा दिन म्हणून कोणता तर 27 फेब्रुवारी हा दिन काय साजरा केला जातो आणि त्या दिवशी विष्णू वामन शिरवाडकर म्हणजे कुसुमाग्रज यांचा तो काय जन्मदिवस आहे. तर या ठिकाणी काय 12 मार्च एक ऑप्शन आहे, आपल्याला कदाचित माहीत नसेल तर 12 मार्च काय हा युवक दिन आहे की जो स्वामी विवेकानंद नाही सॉरी तो 12 मार्च आहे. पुढचा जो प्रश्न आहे की मराठी भाषेत कोणती लिपी वापरली जाते? आता आपण जी लिपी लिहितो तर ती कोणती आहे? आपण वापरतो ती भाषा आहे. भाषा आणि लिपी यांच्यामध्ये फरक आहे. आता उदाहरणार्थ आपली जी भाषा आहे ती मराठी आहे, पंजाबींची भाषा पंजाबी आहे, गुजरातीची भाषा गुजराती आहे, परंतु त्या तिघांची जी लिहिण्याची जी स्टाईल आहे ती सारखी नाही आहे. तर लिहिण्याची स्टाईल कोणाकोणाची सारखी आहे? तर उदाहरणार्थ आपण हिंदीतला शब्द हिंदीत अला अच म्हणतात, मराठीत अ म्हणतात आणि संस्कृतमध्ये सुद्धा अला अच म्हणतात. तर या तिघांची लिपी काय वेगळी आहे. आता जर कन्नड किंवा यांची जर बघितलं तर ते जिलेबी जिलेबी आणि काहीतरी वेगळं वेगवेगळं ते लिहितात, तर त्यामुळे ते लिहिली त्यांची जी लिपी आहे ती वेगळी आहे. आता उर्दूची जी भाषा आहे, उर्दू, हिंदी आणि मराठी यातले शब्द जरी सारखे असले तरी उर्दू काय ते असे उलट जे असे अशा तऱ्हेने लिहितात किंवा कन्नड जे आहे ते अशी लिहितात, गुजराती काहीतरी लिहितात. म्हणजे ह्या ह्या लिपी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत, त्याला लिपी म्हणतात. तर आपली जी लिपी आहे ती आहे देवनागरी लिपी. हिंदी भाषासुद्धा देवनागरीत लिहिल्या जाते आणि संस्कृतसुद्धा देवनागरीमध्ये लिहिल्या जाते आणि प्राकृतसुद्धा काय आता उदाहरणार्थ प्राकृतमध्ये हा ज आहे, हा ज प्राकृतमध्ये पण ज असाच लिहितात, हिंदीमध्ये सुद्धा ज असाच लिहितात, संस्कृतमध्ये सुद्धा ज काय हा अशाच पद्धतीमध्ये लिहितात. त्यामुळे लिपी कोणती आहे तर आपली लिपी जी आहे ती देवनागरी.
प्रश्न पुढचा आहे की देवनागरी लिपीस बाळबोध लिपी असे म्हणतात. यांना खाली यांनी काही काही विधानं दिलेली आहेत या 10व्या नंबरच्या प्रश्नामध्ये. तर त्यांचं जे आहे की ऑप्शन सुद्धा दिले आहे की आणि परत आहे की देवनागरी लिपी उभ्या आडव्या तिरप्या रेषांनी बनली आहे. देवनागरी लिपीचे लेखन डावीकडून उजवीकडे होते. देवनागरी लिपी आदर्श आहे. आता काही जे लिपी आता यांचं ऑप्शन आहे की विधान 1 2 बरोबर, 3 4 बरोबर किंवा 1 4 बरोबर किंवा सर्व विधान बरोबर. तर आपण बघूया देवनागरी लिपी जी आहे ते बाळबोध लिपी असे म्हणतात. हे विधान काय एकदम सत्य आहे. देवनागरी लिपी ही उभ्या आडव्या तिरप्या रेषांनी बनलेली आहे. तर हे जे विधान हे सुद्धा काय पूर्णतः बरोबर आहे. देवनागरी लिपी काय उभ्या आडव्या रेषा बनलेली आहे. आता उदाहरणार्थ क मध्ये उभी रेषा आहे, आता तिरपी रेषा आहे, र जर बघितलं तर ही तिरपी रेषा आहे, त्यामुळे ही बनलेली आहे. देवनागरी लिपीचे लेखन डावीकडून उजवीकडे होते. आता या प्रश्नात जर म्हटलं तर आपण आता हे वाक्य लिहिलेलं आहे देवनागरी लिपी म्हणजे ह्याची जी दिशा काय आहे ही डावी आहे आणि ही उजवी आहे. तर आपल्याला हे जी लिपीची दिशा आहे आपल्याला माहित आहे की उर्दू दिशा ही उजवीकडून डावीकडे लिहितात, हे सुद्धा विधान काय बरोबर आहे. आणि देवनागरी लिपी ही आदर्श लिपी. आदर्श लिपी म्हणजे कसं की एका चिन्हासाठी एकच चिन्ह आहे एका वर्णाला, म्हणून ही आदर्श लिपी आहे. तर याचं जे उत्तर आहे ते सर्व विधाने काय बरोबर आहेत. पुढचा प्रश्न आहे की देवनागरी लिपीच्या शब्दाच्या वरती रेषा मारतात त्यांना काय म्हणतात? देवनागरी लिपी आहे त्याच्यावर काय रेषा मारतात तर त्यांना काय म्हणतात? तर त्यांना काय ऑप्शन दिलेले आहेत किंवा पर्याय आहेत आपल्याला शिरोरेखा, रेष, रेप, रेषा किंवा बिंदू. आता बिंदू जर म्हटलं तर हा बिंदू असतो, म्हणजे हे बिंदू काही उत्तर नाही. रेप, रेप म्हणजे काय अशी रेप असते तर त्याला रेप नाही. रेषा, आता रेषा ह्या तिरप्या तारप्या कशाही असू शकतात, त्यामुळे याचं उत्तर काय आहे ते शिरोरेखा. उदाहरणार्थ आपण इथं शब्द लिहिला भारत. आता या ठिकाणी जर बिंदू म्हटलं तर असा होतो, परंतु या ठिकाणी आपण शिरो म्हणजे हे जे शिर आहे, डोकं आहे, त्या ठिकाणी आपण हे रेष दिलेली आहे म्हणून त्याला काय शिरोरेखा म्हणतात. आता रेषा तर अशी मारू शकतो म्हणजे याचा अर्थ ते नाही होत ना, तर ते शिरोरेखा आहे. पुढचा प्रश्न आहे मराठी असे आमुची मायबोली जरी ती आज राजभाषा नसे, असे जे गौरव बोल आहेत ते शब्दबद्ध करणारे कवी कोण आहेत? असे जे शब्द आहेत ते यातले जे कवी कोण आहेत हे आपल्याला या ठिकाणी ऑप्शनमधून ओळखायचं आहे. याचं जे उत्तर आहे ते आहे माधव जुलियन. माधव जुलियन यांनी काही कविता लिहिलेली आहे. यांनी असं म्हटलेलं आहे की हा जो गौरव आहे की काही मराठीच्या गौरवाबद्दल काही कवींनी महत्त्वाचे वाक्य लिहिलेले आहेत. उदाहरणार्थ यांनी लिहिलं आहे की मराठी असे आमुची मायबोली जरी ती आज राजभाषा नसे, नसो आज ऐश्वर्य या माऊलीला यशाची पुढे दिव्य आशा असे. त्यांनी पुढे म्हटलेलं आहे की हिचे पुत्र आम्ही हिचे पांग फेडू वसे आमच्या मात्र हृदय मंदिरी, असे ही यांनी काय सांगितलेलं आहे. आणि शेवटच्या वाक्यात यांनी म्हटलेलं आहे की न घालू जरी वाङ्मयातील अजवी हिरे मोतियांची हिला दागिने, मराठी असे आमची मायबोली वृथा ही बढाई सुख कार्यविणे. म्हणजे जरी ही नसली असली तरी काय ही आमची मायबोली आहे.
तर हे कवी आहेत माधव जुलियन. पुढचा प्रश्न आहे की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात ऐकतो एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. असे जे वाक्य आहेत हे खरंच अतिशय रस वाक्य यांनी लिहिलेले आहेत. तर हे वाक्य कोणी लिहिलेले आहेत किंवा हे गौरवोद्गार किंवा मराठी भाषेबद्दल कोणी लिहिलेले आहे हे आपल्याला याच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे. तर हे जे गौरवोद्गार आहेत परत एकदा सांगतो, आपल्याला हे बऱ्याच परीक्षेमध्ये विचारलेले आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. तर हे जे वाक्य आहे हे आपले कविवर्य सुरेश भट यांनी हे वाक्य काय लिहिलेलं आहे. आपल्याला ऑप्शन दिले होते बोरकर, संत एकनाथ, संत तुकाराम. यांचं जे उत्तर ते आहे सुरेश भट आहे. तर याच्यात जर काही जर बघितलं तर अजून एक दोन जे कवी आहेत त्यांचे आपण काही जे ते यामध्ये घेऊया. तर जे श्रीपाद कृष्ण कोलटकर यांनी सुद्धा काही म्हटलेले आहे की गीत मराठ्यांचे हे श्रवणी मुखी असो, स्फूर्ती दीप्ती धृतही देत अंतरी ठसो, वचनी लेखनी ही मराठी गिरा दिसो, सतत महाराष्ट्र धर्म मर्म मनी वसो. म्हणजे यांचं म्हणणं आहे की सतत यांना काय महाराष्ट्र मर्म धर्म काय तो मनी वसायला पाहिजे. देह पडो तत्कारणी ही असे स्पृह, असे जे वाक्य ते कोलटकर यांनी म्हटलेलं आहे. गीत मराठ्यांचे हे श्रवणी मुखी असो, लक्षात ठेवायचं आहे. पुढचे जे कुसुमाग्रज आहे यांनी सुद्धा काही वाक्य बोललेले आहेत. हे जरी या प्रश्नाशी रिलेटेड नसले तरी भविष्यात यात काय येऊ शकतात, त्यामुळे आपण काही यांचे लक्षात घेऊया. त्यांनी लिहिले आहे की परभाषेतही व्हा पारंगत, ज्ञानसाधना करा तरी, माय मराठी मरते इकडे परकीचे पद चेपू नका. भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे, गुलाम भाषक होऊनी आपल्या प्रगतीचे शिर कापू नका. असं कुसुमाग्रजांनी काय म्हटलं आहे की परभाषेत पारंगत व्हा, ज्ञान साधना करा, परंतु इकडे जे मराठी मरतींना तिला काय मरू देऊ नका, तिचे परक्याचे काय पाय चेपू नका. भाषा जर मेली तर देशही मरेल आणि संस्कृतीचा सुद्धा काय दिवा विझेल. असे महान वाक्य किंवा असे महत्त्वाचे बोल हे कुसुमाग्रज यांनी दिलेले आहेत. आणि नारायण नांदापूरकर यांनी सुद्धा काही दिलेले आहे की माझी मराठी असे मायभाषा हिच्या कीर्तीचे तेज लोकी चढे. तर मित्रांनो हे काही आपल्याला वाक्य लक्षात ठेवायचे आहेत. पुढचं दोन वाक्य आहेत, फक्त शॉर्टकटमध्ये सांगतोय. मराठी भाषेचा गौरव करणारे काही जे आहेत त्यांनी लिहिलं आहे की महाउपाध्याय दत्तो वामन पोद्दार, की जे महामहोपाध्याय यांना उपाध्याय हे लक्षात ठेवायचे. त्यांनी सांगितलेलं आहे की पृथ्वीवरील संपन्न व समर्थ भाषापैकी मराठी काही एक महान भाषा आहे. आणि आपले इतिहासाचार्य राजवाडे यांनी सुद्धा काही भाषा लिहिलेलं आहे. यांनी लिहिलं आहे की भारतात जे आहेत आता भाषा अनेक आहेत, परंतु ज्या भाषेत आपला जन्म झालेला आहे ती काय आपली राजभाषा आहे. भाषा ही कधी कधी काय कठोर असू शकते, कोमल असू शकते किंवा कठीण असू शकते. आणि भाषेचा, देशाचा आणि धर्माचा अभिमान हा आपल्याला असल्याच पाहिजे. पुढचा जो प्रश्न आहे 14वा, खालीलपैकी कोणती विधाने हे योग्य आहेत?
हे आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, आता 14वा प्रश्न आपण बघूया. या प्रकरणामध्ये एकूण 18 प्रश्न आहेत. तर मित्रांनो, जेवढेही प्रश्न याच्या मागे असतील ते प्रश्न आणि त्यांच्याशी रिलेटेड आपण सर्व जे स्पष्टीकरण पाहणार आहोत. त्यामुळे आपल्याला व्हिडिओ नक्की आवडेल आणि आपल्याला ही सिरीजसुद्धा आवडेल. आपण या व्हिडिओला आणि या चॅनलला लाईक करण्यास अजिबात विसरू नका आणि नवीन व्हिडिओ आपल्याला माहीत होण्यासाठी बेल आयकॉनचा तो नक्की दाबा. 14वा प्रश्न आहे की कोणते विधान योग्य आहे? देवनागरी लिपी डावीकडून उजवीकडे लिहितात. लिपीच्या शोधामुळे लेखन शक्य झाले आहे. काही काळ देवनागरी लिपी मुरुड घालून लिहिण्याची पद्धत होती. आपण ज्या खुणांनी लेखन करतो त्यांना काय लिपी असे म्हणतात. आता यांनी सांगितलेलं आहे विधान 1 व 2 बरोबर, विधान 3 व 4 बरोबर, विधान 1 2 3 बरोबर, 1 3 4 बरोबर आणि सर्व विधान बरोबर. तर आपण प्रत्येक विधानाची काय आता आपण शहानिशा करणार आहे की खरंच यांनी दिलेलं कोणतं विधान योग्य आहे. सरासरी हे सर्व आपला अभ्यास झालेला आहे, परंतु परीक्षा टायमात आपल्याकडे वेळ कमी असतो आणि त्यामुळे आपण काय चूक करायची नाही आहे, व्यवस्थित विधान वाचायचं आहे. देवनागरी लिपी डावीकडून उजवीकडे लिहितात, आपण बघितलं आहे, बरोबर आहे. आपण देवनागरी शब्द इकडे डावीकडे लिहिलेला आहे, पुढचा शब्द उजवीकडे लिहिलेला आहे, ठीक आहे. देवनागरी लिपीच्या शोधामुळे लेखन शक्य झाले आहे, बरोबर आहे. लिपीचा जर शोधच नसता लागला तर लिहिणं कसं लिहिलं असतं आपण, हे सुद्धा काय वाक्य बरोबर आहे. काही काळ देवनागरी लिपी मुरड घालून लिहिण्याची पद्धत होती. आपण जर माहीत असेल, बरेच पिक्चर बघत असाल तर ते जुनी लिपी होती, मुरड घालून त्याला काय मोडी म्हणत. आता उदाहरणार्थ त्यामध्ये काय असायचं, एखादा जर शब्द लिहिला असेल, आता आपण संस्कृतमध्ये आज उदाहरणार्थ भारत, भारत अशी हे शब्द ते लिहितो, अशा पद्धतीनं ते काय शब्द लिहित होते आणि या मोडी लिपीमध्ये शिरारेखा काही देत नव्हते, अशा प्रकारची काय लिपी होती, वेगवेगळी अशी ते अशा प्रकारची लिपी होती. त्यामुळे ते सुद्धा काय वाक्य बरोबर आहे. आपण ज्या खुणाने लेखन करतो त्यांना लिपी म्हणतो, बरोबर आहे. आपण आता या ठिकाणी जर खून केली तर याला काय लिपी म्हणतात, हे सुद्धा वाक्य काय बरोबर आहे. त्यामुळे या याचं काय सर्व विधाने काय हे बरोबर आहेत. पुढचा 15वा प्रश्न घेऊया. देवनागरी लिपी आदर्श मानण्याचे कारण काय? आता यांनी प्रश्न केलेला आहे की देवनागरी जी लिपी आहे ती आदर्श मानण्याचे कारण काय? तर यांनी विधानं दिलेले आहेत आपल्याला, 4 विधान दिलेले आहेत आणि 4 विधानापैकी कुठलं विधान काय इथे ऑप्शन देण्यामध्ये चुकलेलं की यातलं एक विधान आपल्याला ओळखायचं आहे की देवनागरी लिपी आदर्श मानण्याचे कारण काय. तर ऑप्शन बघूया आपण एक एक. देवनागरी लिपीत वर्णाचा स्वतंत्र चिन्ह दाखवता येत नाही म्हणून आदर्श आहे का? तर नाही, देवनागरी लिपीत स्वतंत्र चिन्ह काय दाखवता येते, अ साठी अच आहे, ब साठी ब आहे. देवनागरी लिपीत एकाच वर्णाला दोन स्वतंत्र चिन्हे नसतात, देवनागरी लिपीत एका वर्णाला दोन चिन्ह नसतात म्हणून हे आदर्श नाही आहे, हे सुद्धा चूक आहे. देवनागरी लिपीत एकच चिन्ह असतंय. देवनागरी लिपी उच्चारणात येणारा प्रत्येक ध्वनी हा स्वतंत्र चिन्हाने दाखवता येतो. तर देवनागरी लिपी आदर्श असण्याचं महत्त्वाचं हे कारण काय की देवनागरी लिपीत उच्चारणात येणारा प्रत्येक ध्वनी हा स्वतंत्र चिन्हांना दर्शवता येतो. म्हणजे अला अच आहे, बला बच आहे, कला कच आहे. देवनागरी लिपीत चांगले लिहिले जाते. लिहिले जाते म्हणजे काय, म्हणून आदर्श लिपी असते नाही असं नाही आहे, प्रत्येक लिपीत हे चांगलं लिहिलं जात आहे. त्यामुळे हे वाक्य काय व्यवस्थित होऊ शकत नाही. त्यामुळे याचं जे वाक्य आहे ते विधान 3 नंबर किंवा विधान क हे काय बरोबर आहे. 16वा प्रश्न आहे की देवनागरी लिपीत आपण पुढीलपैकी कोणत्या भाषेचे लेखन करू शकतो. आता आपण मागील प्रश्नात बघितलंच की देवनागरी लिपीत आपण कोणत्या भाषेचं लेखन करू शकतो, तर त्यामध्ये काय देवनागरी लिपीमध्ये जर बोललं तर आपण मराठीमध्ये लिहू शकतो, परंतु बंगालीमध्ये नाही लिहू शकत. आपण हिंदीमध्ये लिहू शकतो, परंतु उर्दूमध्ये नाही लिहू शकत. देवनागरी लिपी वेगळी आहे, उर्दूमध्ये अ असा असेल कदाचित, हिंदीमध्ये अ असा आहे, मराठीत असा आहे, इंग्रजीत अ जर म्हटलं तर ए सारखा आहे. त्यामुळे हे सुद्धा वाक्य चुकीचं आहे. बंगालीचं मला माहीत नाही. संस्कृतमध्ये जर बघितलं तर अ असाच आहे, मराठीमधला सुद्धा अ काय असाच आहे आणि हिंदीतला अ सुद्धा काय असाच आहे. त्यामुळे याचं जे उत्तर आहे ते योग्य आणि समर्थक उत्तर काय 3 नंबर आहे. संस्कृतमध्ये आणि उर्दूमध्ये परत बघितलं तर या ठिकाणी परत तोच ऑप्शन येतो किंवा तेच येतं की उर्दू जे आहे उर्दूमध्ये आपण पाहिलं की उलटं लिहितात आणि संस्कृतमध्ये जर बघितलं तर अ आहे कदाचित यांच्या असा असेल. त्यामुळे हे सुद्धा वाक्य काय चुकीचं आहे. यातलं जे उत्तर काय योग्य विधान आहे ते संस्कृत, मराठी आणि हिंदी याचं उत्तर आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओबद्दल किंवा काही प्रश्नाबद्दल काही शंका असतील तर आपण नक्की मला कमेंट करायची आहे किंवा याच्यासाठी जे आहेत या सर्व प्रश्नांच्या PDFसाठी मी आपल्यासाठी एक टेलिग्राम ग्रुप जे चॅनल तयार केलेलं आहे मराठी व्याकरण म्हणून, त्याची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला देतो. त्या ठिकाणी आपल्याला सर्व मराठीच्या जेवढे व्हिडिओ आपण तयार करू या सगळ्यांच्या PDF हे आपल्याला नक्की मिळून जातील. पुढचा जो प्रश्न आपण त्याला जॉईन करायचा आहे. पुढचा जो प्रश्न आहे, लिप या धातूचा अर्थ होतो. लिप हा काय धातू आहे. आता मराठीमध्ये पुढचे जे प्रकरण आहे त्यामध्ये आपल्याला कळेल की धातू काय, धातू साधित काय, त्यांचे प्रकार वेगवेगळे. तर लिप हा काय धातू आहे. आता पाह हा सुद्धा धातू आहे. या धातूपासून काय क्रियापद झालं, याला काय ने हा प्रत्यय लागलेला आहे. प्रत्यय किंवा कृदंत असतात. पहाचं काय झालं, पाहणे. पाहाला ऊ झालं, ऊ जर लावला तर काय पाहू, जाचं जाऊ, हे काय धातू आहे. मूळ शब्द म्हणजे धातू, मूळ शब्दांना काय म्हणतात धातू. तर लिप या धातूचा अर्थ काय होतो, तर लिहिणे. लिप म्हणजे लिपणे, लिपणे म्हणजे काय लिहिणे, असा काय याचा अर्थ होतो. सॉरी, लिप म्हणजे काय लिपणे, या धातूचा अर्थ काय होतो, लिप म्हणजे लिपणे. लिह धातूचा अर्थ होतो लिहिणे.
शेवटचा आणि अंतिम प्रश्न आहे या प्रकरणातला. येथे काय येथे यांनी विधानं दिलेली आहेत आणि या तीन विधानापैकी कुठले विधानं बरोबर आहेत हे आपल्याला काय ओळखायचं आहे. विधान आहेत की प्रतिध्वनी स्वतंत्र चिन्हाने दाखविता येतात, कोणत्याही वर्णाला एकापेक्षा जास्त ध्वनी नसतात, ज्या लिपीत व्यंजने नसतात, ज्या लिपीत स्वर जास्त असतात आणि ज्या लिपीत व्यंजने असतात, ज्या लिपीत व्यंजने असतात या ठिकाणी आहे. आणि चौथं जे वाक्य आहे की ज्या लिपीत स्वर जास्त असतात. आदर्श लिपी कोणाला म्हणतात? आता प्रतिध्वनी स्वतंत्र चिन्हाने दाखवतात त्या लिपीला काय आदर्श लिपी असे म्हणतात. आणि कोणत्याही वर्णाला एकापेक्षा जास्त ध्वनी नसतात त्या लिपीला सुद्धा काय आदर्श लिपी म्हणतात. ज्या लिपीत व्यंजने नसतात त्या लिपी म्हणजे व्यंजने असतात म्हणजे ती लिपी आदर्श आहे असं नाही आहे. व्यंजने हे प्रत्येक लिपीत असतात, मराठीत सुद्धा आहेत, इंग्रजीत सुद्धा आहेत, संस्कृतमध्ये सुद्धा आहेत, उर्दूमध्ये सुद्धा आहेत. कुठलीच लिपी ही बिना व्यंजनाची नसते, त्यामुळे हे वाक्य चुकीचं आहे. आणि ज्या लिपीत स्वर जास्त असतात, इथे वाक्य लिहिण्याचं राहून गेलेलं आहे, तर पुढच्या बारीनं अशा चुका होतील नाही. तर ज्या लिपीत स्वर जास्त असतात असं सुद्धा नाही आहे, कारण की स्वर जास्त असतात कमी असतात. उदाहरणार्थ मराठीत 12 स्वर आहेत आणि 2 स्वर आधी आहेत, इंग्रजीत 5 स्वर आहेत. याचा काही असं नसतं की ज्या लिपीत स्वर जास्त व्यंजन किंवा जास्त स्वर असतात म्हणजे ती असते. तर याचं जे विधान आहे या प्रश्नाचं पहिलं विधान आणि दुसरं विधान काय एकदम बरोबर आहे. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्की लाईक करा आणि आपले काही कमेंट असतील नक्की करण्यास विसरू नका. तर भेटूया पुढच्या महत्त्वाचा जो चॅप्टर आहे, पुढचं चॅप्टर आहे व्याकरणाच्या भाषे जे व्याकरणाच्या अभ्यासाचे महत्त्व, यातील महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते आपण घेऊया. आणि त्यामध्ये काय शब्दानुशासन वगैरे वगैरे प्रश्न आहेत, भाषेचे नियम, यात काय कमी प्रश्न असतील, त्यामुळे पुढच्या भागात भेटूया. आणि याच्यानंतर आपल्या सर्व जे प्रकरणं आहेत ते वर्णविचार, समास वगैरे सर्व घ्यायचे आहेत त्या त्यानुसार. तर मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.